ओम श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी बघतो हो। आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मटाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पा अंतर्गत जुन्नर तालुक्यातील श्री स्वामी समर्थ महाराज आध्यात्मिक केंद्र आळेफाटा येथे गुरुवारी साप्ताहिक आरतीवेळी स्वामींचे लाडके सेवेकरी दादा श्री अप्पासाहेब गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली व श्री गणेशदादा बनकर यांच्या सहकार्याने ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण आरतीसाठी जमलेल्या स्वामी सेवेकरांकडून करण्यात आले या झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली ओम श्री स्वामी समर्थ ओढ लाग तेरे तुझी देवा जशी पंढरी दंग होऊन भजनी तुझा देवा विसर तो ही दुनिया सारी ओढ़ लाग तेरे तुझी देवा जशी थी तीवारी दंग होनी भजनी तुझा देवा रङ्गलो नामात, रमलो तुझा तानात् हरबलु तुझे स्मरुप जन्मो जन्मी माझा मनी लीन झल तचरणी कोटीचा सा मालक जगताचा का, चालक